हॅलो.
दादा, जय महाराज.
जय मा जय मा जयमन साहेब, ते तुम्हाला डायलिसिसचं सांगितलं होतं, काय केलं आपण?
डायलिसिसचा आता एक अ, नवीन डायलिसिस मशीन खरेदी करण्यासाठी आज प्रस्ताव देतोय कलेक्टर ऑफिसला.
हा. हा.
हो. नवीन डा-
नाही, पण ते हे जे डायलिसिस आहे तर याचं तुम्हाला सांगतो की आपण शिफ्ट जास्त करा ना.
त्यासाठी डायलिसिस टेक्निशियन भरायची परमिशन मागितली सर.
हो, तर काहीतरी आपल्याला करणं लागेल ना दादा.
आयुक्त साहेबांना. हो ना, हो ना. ते आयुक्त साहेब आयुक्त साहेबांना परमिशन मागितली, ते परमिशन आली तर भरून टाकतो ते डायलिसिस.
हा, लोक मरायलेत ना. लगेच लगेच आजच्या आज बोला. आता एक पेशंट तुम्हाला सांगतो बिना डायलिसिस केलं नाही, त्याचा आठ दिवस झाले तर ते मेलं बिचार.
Morning sir.
Good morning C S साहेब.
Sir sir.
त्या दिवशी आपण डीपीडीसी मध्ये मीटिंग मध्ये सांगितलं की ताबडतोब डायलिसिस दोन शिफ्ट आहे तर तीन शिफ्ट करायच्या.
हो. हो सर, हो सर.
बरोबर आहे. अजूनही चालू झालं नाही.
बरोबर.
सकाळी एक पेशंट दगावला.
सर.
आता परिस्थिती अशी आहे की आपल्या कळमनुरीचं सेंटर सुद्धा चालू झालं नाही.
सर, मी कळमनुरीसाठी त्या एजन्सीलाच पत्र लिहिलं की काळ्या यादीत टाकतो म्हणून. तर ते
आता तुम्हाला सांगतो, ताबडतोब जर त्याच्याच्यानं होत असेल तर ठीक आहे. आणि आता डीएन डीन सांगितलं की आयुक्ताकडे आम्ही परमिशन मागतोय, परमिशन देत नाही.
सर. बरोबर.
डायलिसिसचा एकही पेशंट वंचित राहता कामा नये. आणि जर पेशंटला कमी जास्त जर झालं तर संबंधित डीन, इथलचा CS, तुमच्या तिघावर तीनशे दोनचा गुन्हा मी पोलीस स्टेशनला बसून करून घेईल, ध्यानात ठेवा.
Yes sir. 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 Sir sir याच्या
पुढे कर्तव्य दक्ष प्रकाश आबिटकर आपले ब- आरोग्यमंत्री काम करतायत.
Yes sir. Yes sir, yes sir.
हा, महाराष्ट्र शासनाच्या एवढ्या योजना आहेत.
Sir sir मी कळम हो हो sir.
जरा लगेच ऍक्शन घ्या.
Yes sir, yes sir, yes sir.